प्रभाग क्रमांक आठ तसेच येवला शहरातील सर्व हिंदू बांधवांना ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्याकडून दिवाळीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. या प्रकाशोत्सवाच्या पवित्र पर्वावर आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो हीच श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री ज्ञानेश्वर खैरमोडे, माजी अध्यक्ष, भोई समाज युवा मंच, सदस्य, ग्राहक पंचायत येवला शाखा. दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर येवला शहरातील कोर्टाजवळ दोन गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसे असा बेकायदेशीर शस्त्रसाठा येवला शहर पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिघांना ताब्यात घेतले असून त्यापैकी एक आरोपी अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाले आहे. दीपावली सण तसेच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारे शस्त्रसाठा सापडल्याने येवला शहरात खळबळ उडाली आहे. पोलिसांना गुप्त माहितीचा सुगावा लागला असता तात्काळ येवला शहर पोलिसांनी पथक तयार करून कारवाई केली असता तिघांकडून दोन गावठी पिस्तूल आणि काही जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. यातील एक आरोपी फरार असून त्याचा शोध येवला शहर पोलीस घेत आहे. या कारवाईमुळे येवला शहरात पोलिसांच्या दक्षतेचे पुन्हा एकदा दर्शन घडले.